माझ्या पतींचा जो प्रवास आहे तो गणेश मंडळापासूनच सुरू झाला. आमचं श्री साई मित्र मंडळ आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष माझे पती आहेत. या 2 महिन्याच्या काळात जवळपास मी साही मतदारसंघातील लोकांच्या भेटीगाठी केल्या आहेत. सामान्य कुटुंबातून आलेल्या माणसाला खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीतच न्याय मिळतो हेही साध्य झालं.
आपल्याबरोबर आता महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या पत्नी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडनं आपण अधिकतर माहिती घेऊयात. अण्णांचं नाव डिक्लेअर झाल्यावरती तुम्ही फार उशिरा तिथं पोहोचला होता ऑफिसवर. तुम्ही भावनिक झालेल्या देखील पाहायला मिळाल्या. एकूणच तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय वाटतं ह्या मधल्या प्रचाराच्या कालावधीत?
नमस्कार आपणा सर्वांना. जेव्हा नाव डिक्लेअर झालं तेव्हा आमचे सासरे हॉस्पिटलला होते आणि मी हॉस्पिटलला त्यांच्याजवळ थांबल्यामुळे आणि ते पण पक्ष कार्यालयात होते. अगदी अचानकपणे नाव डिक्लेअर झालं. मग आम्हाला ते टीव्हीवरच कळालं. हॉस्पिटलवरून डायरेक्ट भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला गेलो आणि मग तिथं तर प्रचंड असा जल्लोष चालू होता. पण या सगळ्यात असं मन भरून आलं की एका सामान्य कुटुंबातून आलेल्या माणसाला खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीतच न्याय मिळतो हेही साध्य झालं.
एकूणच तसं बघायला गेलं ताई तर मग आत्ता प्रचाराच्या कालावधीत अगदीच तुम्ही आधीपासूनच म्हणजे तसं बघायला गेलं तर वेगवेगळ्या महिला मंडळांना भेट देत आहेत, कोपरा सभा घेत आहेत, सर्वतोपरीशी ताकद लावण्याचा प्रयत्न करतात. लोकांचा प्रतिसाद कसा?
खरं पाहिलं तर आपलं जो उमेदवारी जी आहे ती मला वाटतं 2 महिन्यापासूनच डिक्लेअर केल्यामुळे, पक्षाने डिक्लेअर केल्यामुळे आपल्याला वेळ खूप मिळाला आणि माझ्या मनात होतं की आपण शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोचावं. माझा प्रवास जवळजवळ 2 महिन्यापासून चालू झाला आणि आज म्हणजे आज आपला शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, तिकडे येऊन तो थांबलेला आहे. या 2 महिन्याच्या काळात जवळपास मी साही मतदारसंघातील लोकांच्या भेटीगाठी केल्या आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी गेलेले आहे. कार्यकर्त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मला घेऊन गेले तिकडे तिकडे मी जाऊन आलेली आहे. अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे की मला सगळीकडे म्हणायचे तुम्ही नाही आल्या तरी चालेल, आपण विजयी होणारच आहोत. पण माझी एक तळमळ होती की सगळ्यांपर्यंत जाऊन पोचायचं आणि आज असं वाटतं की निश्चितपणे काही कारणाने कुठे कोणी राहिलं असेल त्यालाही मी येणाऱ्या काळात नक्की भेटेल.
सर्वात मोठं निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आव्हान असतं ते म्हणजे मतदारांना बाहेर काढणं. तर त्यासाठी काही स्ट्रॅटेजीज आखल्यात का आणि आमच्या माध्यमातून मतदार राजाला काय आव्हान करा?
नक्कीच मी आपल्या माध्यमातून असं आवाहन करेल की 13 मे हा आपला मतदानाचा दिवस आहे. आपण सगळे सुशिक्षित सुजाण नागरिक आहोत, त्यामुळे मतदान करणं हा आपला हक्क आहे, कर्तव्य आहे, अधिकार आहे आणि तो आपण नेहमीच बजावता. याही वेळेस लोकशाहीचा उत्सव सुरू असताना देशाची निवडणूक आहे, त्यामुळे आपलं मत देशासाठी आहे. त्यामुळे सगळ्यांनाच माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर 13 मे रोजी मतदान करावे आणि आपण या पुन्हा मला वाटतं 18वी लोकसभा आहे त्याचे साक्षीदार होऊयात. पुन्हा आपल्याला पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होताना बघायचंय. त्यामुळे आपल्या मार्फतच फक्त सांगेल की ऊन फार आहे आणि शक्यतो सकाळी सकाळी लवकर जाऊन सगळ्यांनी मतदान करावे.
सर्वच गणेश मंडळांच्या जेव्हा आम्ही भेटीगाठी घेतल्या तेव्हा त्यांनी आम्हाला अण्णांपर्यंत आमचा नमस्कार पोहोचवा असं देखील सांगितलं. आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येकच चौकात, अगदीच पुण्यातला आप्पा बळवंत चौक असेल किंवा वेगवेगळ्या चौकांमध्ये मोठमोठे हार क्रेनवरती चढून अण्णांचं स्वागत केलं जात आहे. लोकांकडनं अशा देखील भावना येतात की अण्णांचा विजयी हा झालेला आहे, आता मतदानाच्या दिवशी फक्त त्याच्यावरती शिक्कामोर्तब व्हायचं. हे सगळं वातावरण बघून कसं वाटतंय? एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता आज एवढ्या मोठ्या लेवलला गेलाय आणि लोकांच्या आता अपेक्षा पण वाढल्या आहेत आपल्या गणेश उत्सव संदर्भातल्या, तर एकूण कसं वाटतंय?
नाही, नक्कीच, कारण माझ्या पतींचा जो प्रवास आहे तो गणेश मंडळापासूनच सुरू झाला. आमचं श्री साई मित्र मंडळ आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष माझे पती आहेत. त्यामुळे गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा पुणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार होतोय. हा सगळा प्रवास अगदी सगळ्यांनीच पाहिलाय. त्यामुळे गणेश मंडळ विशेष करून त्यांचं खूप कौतुक करतायत आणि त्यांच्या नक्कीच शुभेच्छा आहेत. आतापर्यंत आपला तुमच्या माध्यमातून सांगते, अर्धा विजय तसा पूर्ण विजयच झालेला आहे, अर्धाही नाही म्हणता येणार, पण 4 जून नंतर आपण महाविजयच करू.